यानंतर यानंतर मार्गदर्शन करण्याची विनंती मी करतो सन्माननीय खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब.
आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवारसाहेब, आदरणीय मोठे दादा खासदार अमोलदादा कोल्हे, आणि ज्यांचा आज प्रवेश होतोय ते आमच्या सर्वांचे तरुणांचे मार्गदर्शक आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब, मंचावरती उपस्थित असलेले सर्वच नेते मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले इंदापूर तालुक्यातील आदरणीय पवार साहेबांना मानणारी सर्व जनता, आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाला मान्य करून आज हर्षवर्धन पाटील साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. नक्कीच शेजारी म्हणून मोहिते पाटील परिवाराची माळशिरस तालुक्याची एक मोठी जबाबदारी आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला जी काही मदत लागेल ती मदत करण्याच्या दृष्टिकोनातून मोहिते पाटील परिवार आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली इंदापूर तालुक्यात जे जे काही मदत लागेल ती करण्यासाठी आम्ही सर्व कुटुंबीय तत्पर असू, एवढी गावे आपल्याला सगळ्यांना मी देतो. या ठिकाणी आपण पाहतोय आपल्या देशामध्ये कशा पद्धतीचं राजकारण गेल्या दहा वर्षामध्ये चालू आहे. सगळीकडे फोडाफोडीचं तत्व सोडून लोकांना वेठीस धरून राजकारणाची पद्धत एक अवलंबली गेलेली आहे आणि विशेषतः महाराष्ट्रात त्याच्या मोठ्या प्रमाणावरती झळ ही सर्वांनी पाहिलेली आहे. विद्यमान सरकारला सर्वसामान्य जनतेचं काही एक पडलेलं नाही आहे. विशेषतः शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्णतः दुर्लक्ष आहे. मग तो दूध व्यवसाय असू द्या, ऊसाचा व्यवसाय असू द्या, किंवा कांद्याचा विषय असू द्या, द्राक्ष बागायतदारांचा विषय, या प्रत्येक गोष्टीत शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे आणि फसव्या योजना सर्वसामान्यांच्या समोर आणलेल्या आहेत आणि एक दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि हेच लोकसभा इलेक्शनला सर्वसामान्य जनतेने ओळखलं आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीला या राज्यामध्ये एकतीस जागा निवडून दिल्या. आज माझी सर्वांना विनंती आहे, आता विधानसभेला आपण तोंड देतोय सगळेजण, तर आपण अशाच पद्धतीनं लोकसभेला जसं पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आणले, त्याच पद्धतीनं राज्यात आता महाविकास आघाडीचं सरकार साहेबांच्या नेतृत्वाखाली आलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आजपासून एक दिवसही शांत न बसता आपण सर्व कार्यकर्त्यांनी साहेबांच्या नेतृत्वाखाली मनापासून रात्रंदिवस राबलं पाहिजे, असं मी आव्हान सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी करतो. अमोलदादा बसल्या बसल्या मला एक या ठिकाणी अमोलदादा बसल्या बसल्या एक जुना पिक्चर आठवला, सरदार पिक्चर. त्यात नेहरूंचा आणि सरदार वल्लभभाई पटेलांचा एक डायलॉग आहे. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर एक एक राज्य किंवा संस्थानं देशात सामील होत होती आणि सामील होत असताना एके दिवशी जवाहरलाल नेहरू सरदारांना विचारतात काय काय झालं, तर वर सरदार वल्लभभाई पटेल साहेब उत्तर देतात, एक एक फल टोकरी में आ रहा है. जसं आता साहेब आपल्याला सगळ्यांना विचारणार आहेत, विशेषतः तुम्हाला जयंत पाटील साहेबांना विचारणार आहेत, एक कितने फल बाकी है अभी आने में. आपल्याला आता चांगल्या फळांनी ही राष्ट्रवादीचं टोकरी भरायची आहे आणि चांगले उमेदवार या महाराष्ट्राला द्यायचे आहेत आणि चांगला कारभार या राज्यात झाला पाहिजे, तो पण पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली झाला पाहिजे. ही अधिक जबाबदारी आम्हा सर्वांची आहे. मी अधिक काही बोलत नाही. हर्षवर्धन पाटील साहेबांचा, यांच्या सर्व कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहर्ष स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, मनपूर्वक धन्यवाद. व्यासपीठावरती नुकतंच शुभागमन झालेलं आहे आमच्या महिला भगिनींचा.